तर
Yes.
रात्रीच्या 11 वाजलेले आहेत आणि रात्रीच्या 11 वाजलेले आहेत आणि गोविंद सरांसाठी खूप खूप अगोदर आपण शुभेच्छा देऊया. गोविंद सर आणि त्यांच्याबरोबर जी काही गोल्डन फॅमिली आपली सिस्टीम यांनी आज जो काही 3.5 तास वेळ देऊन जी लिडरशिपनी या ठिकाणी आता हे आयोजित केलं, खूप जबरदस्त होता परफॉर्मन्स. मी शेवटपर्यंत सगळ्यांचे, म्हणजे पहिल्या 1.5 तासातले नाही पाहू शकलो, नंतरचे खूप अनबिलेबल होतं. खूप आनंद मिळाला आणि प्रत्येक जणाला या परफॉर्मन्स मधून नक्कीच आज स्वतःचा परफॉर्मन्स सिद्ध करण्याची संधी आज या गोल्डन फॅमिलीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांना मिळाली. खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज होतो सकाळ धरून आपली गोल्डन फॅमिलीचा विस्तार करण्यासाठी पुण्यामधल्या भुगाव येथे सर्वप्रथम आज हेल्थ सेमिनार आयोजित झालं होतं पुण्यामध्ये भुगावला आणि सायंकाळी निगडी येथे आपल्या गोल्डन फॅमिलीचा एक छान असा 7 वाजता जवळपास तिथेच माझे 2 तास गेले. 7 ते 9 या कालावधीमध्ये आपण गोल्डन आरोग्य फॅमिलीचे एक ऑफलाईन या ठिकाणी फिटनेस सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे निगडीमध्ये. आता त्याचं ओपनिंग करूनच मी वाघोलीच्या दिशेने आहे. आता प्रॉपर वाघोलीमध्ये पोहोचतोय. खूप छान आजच्या दिवसभरामध्ये आपली फॅमिली मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर वाढत आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरही. याचं सगळ्या तुम्हा सगळ्यांना श्रेय जातं. पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि आपण या ठिकाणी थांबूया. या आता फक्त आपण थांबतोय, परत आपण पुढच्या महिन्यामध्ये परत पुन्हा फॅमिली डे घेणार आहे. ज्यांना आज संधी मिळाली नाहीये त्यांना परत तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये संधी मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला परफॉर्मन्स मिळेल. सर्वच परफॉर्मन्स खूप सुंदर झालेले आहेत. ओके, मी रेकॉर्डिंग केलेले जे पाहू शकलो नाही ते सगळे परफॉर्मन्स उद्या पाहणार आहे. येस, तर सगळ्यांना शुभरात्री. आपण थांबूया. Back to master of ceremony.
Yes, तर thank you Krishna sir, तुम्ही शुभेच्छा दिल्या आणि तुम्ही प्रवासामध्ये असून म्हणजे गोल्डन फॅमिलीचा विस्तार करण्याच्या कामामध्ये होतात दिवसभर, त्यानंतर सगळं असताना तुम्ही पुन्हा जॉईन करून सर्वांचं पाहिलं, तर thank you once again. सर्व गोल्डन फिटनेस फॅमिलीचे सदस्य ज्यांनी परफॉर्मन्स केले, ज्यांनी नाही केले, तुम्ही प्रेक्षक म्हणून का होईना या कॉलवरती आत्तापर्यंत आहात, तुमचंही अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि असं कोणी आहे का की जे